चहा केल्यानंतर चहा पावडर फेकून देताय तर थांबा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे वापरलेल्या चहा पावडरचे उपयोग. तर सर्वात आधी बघूया चहा पावडर वाळवून कशी घ्यायची, जेणेकरून आपल्याला जास्त दिवस ती वापरता येईल. त्यासाठी वापरलेली चहा पावडर धुवून घ्या, त्यामुळे त्यात उरलेली साखर, आलं किंवा इतर मसाले निघून जातील. धुवून झाल्यानंतर ती वाळवून घ्यायची. 1 ते 2 दिवसांमध्ये चहा पावडर व्यवस्थित वाळते. या प्रकारे तुम्ही डेलीची चहा पावडर वाळवून घ्यायची. आता बघूया वाळवून घेतलेल्या चहा पावडरचे जबरदस्त उपयोग. नंबर 1, आपण फ्रीजमध्ये खूप सारे पदार्थ ठेवतो, जसं की अंडी, मांस, मासे असे काही पदार्थ, आणि त्यांचा वास येत राहतो किंवा खूप लोकांकडे जास्त वेळ लाईट जात राहते, त्यामुळे फ्रीजचा वास येतो. तर तो वास घालवण्यासाठी एका बाउलमध्ये चहा पावडर घ्यायची आणि ती फ्रीजमध्ये ठेवायची. 2 ते 3 दिवसांमध्येच तुम्हाला जाणवेल की फ्रीजमधील वास येत नाही आणि 10-15 दिवसांनी चहा पावडर बदलवून घ्यायची. अशा प्रकारे आपण फ्रीजचा वास येण्यापासून थांबवू शकतो. नंबर 2, आपण तव्यावरती एखादा पदार्थ फ्राय करतो किंवा पराठ्यांना तेल लावतो, त्यामुळे तवा खूप तेलकट होतो. तर अशा वेळेस गरम तव्यावरती ती वाळलेली चहा पावडर टाकायची आणि 2 ते 3 मिनिटांसाठी परतवून घ्यायची. चहा पावडर तव्यावरील सर्व तेल शोषून घेते आणि तवा अगदी स्वच्छ होतो. आता ही वापरलेली चहा पावडर फेकून द्यायची, त्यानंतर हिचा वापर करायचा नाही आणि त्यानंतर इझिली तुम्ही तवा स्वच्छ करू शकता. नंबर 3, एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं आणि त्यामध्ये आपण वाळवून घेतलेली चहा पावडर टाकून घ्यायची आणि वापरलेले लिंबाची साल टाकायची आणि हे छान उकळून घ्यायचं. आणि जेव्हा आपण केसांना शॅम्पू करतो तेव्हा शॅम्पू झाल्यानंतर हे पाणी केसांना लावायचं आणि थोडा वेळ ठेवायचं. त्यानंतर केस परत धुवून घ्यायचे. या पाण्यामुळे केसांना छान चमक येते, त्याचबरोबर आपल्या केसांसाठी हे पाणी खूप चांगलं असते आणि केस छान healthy दिसतात. नंबर 4, वापरलेली चहा पावडर तुम्ही झाडांना टाकू शकता, त्यामुळे झाडांची चांगली ग्रोथ होते. नंबर 5, जेव्हा आपण कांदा, लसूण किंवा उग्र भाज्या चिरतो तेव्हा आपल्या हाताचा वास येतो आणि तो वास बराच वेळ जात नाही. तर अशा वेळेस चहा पावडर हातावरती घेऊन छान चोळून घ्यायची आणि चोळत असताना त्याला थोडंसं ओलं करण्यासाठी पाणी घ्यायचं आणि त्यानंतर हात धुवून घ्यायचा. तुम्हाला जाणवेल की हाताचा वास येणं बंद झालेला आहे. नंबर 6, आपण चॉपिंग बोर्डवरती भाज्या कापतो, त्याचा कलर चॉपिंग बोर्डला लागतो किंवा भाज्यांचा वास चॉपिंग बोर्डला येतो. तर अशा वेळेस चॉपिंग बोर्डवरती थोडंसं पाणी टाकायचं आणि त्यावरती चहा पावडर टाकून छान चोळून घ्यायचं आणि चॉपिंग बोर्ड स्वच्छ धुवून घ्यायचा. धुतल्यानंतर चॉपिंग बोर्ड एकदम स्वच्छ होतो, त्याचबरोबर त्याचा वासही येत नाही. नंबर 7, आपण काचाची भांडी धुतो आणि त्यावरती पाण्याचे डाग दिसतात, त्याचबरोबर चहाच्या कपाला पण चहाचे डाग पडतात. तर अशा वेळेस हे डाग कसे घालवायचे? तर एका प्लेटमध्ये थोडीशी चहा पावडर घ्यायची आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ती ओलसर करून घ्यायची. त्यांनी काचाची भांडी किंवा कप छान घासून घ्यायचे. घासत असताना स्क्रबर यूज करायचा नाही, हातानेच हे छान घासून घ्यायचं आणि काचाची भांडी धुवून घ्यायची आणि पुसून घ्यायची. तुम्हाला जाणवेल की पाण्याचे डाग राहिले नाही आणि त्याला छान एक चमकी आलेली आहे. नंबर 8, ग्रीन tea use झाल्यानंतर ग्रीन टीचे पॅकेट सर्वजण फेकून देतात, पण फेकून न देता ते आपल्याला वाळवून घ्यायचे आहे. आपण शूज घालतो आणि शूज वापरून झाल्यानंतर बहुतेक लोकांच्या शूजचा खूप घाणेरडा वास येतो. तर अशा वेळेस जे वाळवून घेतलेले ग्रीन टीचे सॅशेस आहेत ते शूजमध्ये ठेवून घ्यायचे, त्यामुळे शूजचा वास चालला जातो. नंबर 9, वापरलेल्या ग्रीन टी बॅग ओल्या असल्या तरी चालतील. फ्रीजमध्ये 10 मिनिट ठेवायच्या आणि त्यानंतर आपल्या डोळ्यांवरती ठेवायच्या. असं केल्यामुळे आपले जे ब्लॅक सर्कल असतात ते चालले जातात आणि डोळ्यांना छान थंडावा मिळतो, त्यामुळे आपल्याला एकदम फ्रेश वाटते. नंबर 10, वापरलेली ग्रीन टीची ओली बॅग आरशावरून फिरवून घ्यायची, त्यामुळे आरशावर जे डाग असतात किंवा आरसा खराब असेल तर तो स्वच्छ होतो. ग्रीन टीची बॅग फिरवल्यानंतर एखाद्या छान कपड्याने आरसा पुसून घ्यायचा. आरसा अगदी स्वच्छ आणि चकचकीत होतो. नंबर 11, प्रत्येकाकडे लाकडाचे फर्निचर असते. लाकडाचे फर्निचर दिसायला जितके छान दिसते तितकीच त्याची काळजी घ्यावी लागते. उरलेल्या चहा पावडरचे उपयोग तुम्ही फर्निचर स्वच्छ करण्यासाठी करू शकता. चहा पावडरमधील अतिरिक्त पावडर काढून ती फर्निचरवरती चोळा. लाकडावरती साचलेली घाण धूळ निघून जाईल आणि तुमचे फर्निचर छान चमकेल. तर आहे ना छान वापरलेल्या चहा पावडरचे खूप जबरदस्त उपयोग. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा मस्त, रहा स्वस्थ.